कसं पार पडतं?
सरकारला विरोधी पक्षनेता नेमायचा नाही असं साधारण विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद अध्यक्ष यांनाच नेमायचा नाही असा त्याचा अर्थ होतो.
विरोधी पक्ष नेत्यावरनं ज्या सगळ्या गोंधळ सुरू आहे, अजूनही विरोधी पक्ष नेता जो ठरलेला नाहीये. तुम्हाला काय वाटतं, नेमकं हे अधिवेशन जे आहे ते कसं पार पडतं?
सरकारला विरोधी पक्षनेता नेमायचा नाही असं साधारण विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद अध्यक्ष यांनाच नेमायचा नाही असा त्याचा अर्थ होतो. आजही खरं म्हणजे पहिल्या दिवशी त्यांनी कार्यक्रम पत्रिकेत दाखवून विरोधी पक्ष नेत्याची निवड करण्याच्या विषयी पुढाकार घ्यायला पाहिजे होता, पण तसं कोणतीही हालचाल दिसत नाही आणि म्हणून मला वाटतं की सरकारला विरोधी पक्ष नेता नसलेला जास्त सोयीचं वाटत असेल.
आपण जर पाहिलं तर एकाच आठवड्याचं हे अधिवेशन होते. नाना पटोले पण म्हणतायत की पहिल्यांदाच हिवाळी अधिवेशन जे आहे ते इतक्या कमी दिवसाचं घेतलं जातंय. तुम्हालाही असं वाटतं की हे अधिवेशन पूर्ण कालावधीपर्यंत होणार?
अधिवेशन फार थोडा काळासाठी होत आहे. विशेषतः विदर्भातल्या जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी या व्यासपीठाचा जास्त वापर नेहमीच आपण करत आलेलो आहोत आणि त्यामुळं अधिवेशन किमान 3 आठवड्याचं व्हावं असा संकेत आहे. किमान 2 आठवड्याचं तरी करायला पाहिजे होतं, पण रविवारी एक दिवस जादा वाढवून दिलेला आहे, म्हणजे विदर्भावर फार मोठा उपकार झाला असं त्याचा अर्थ झाला.